लोड गाडी काढून. म्हणजे तुम्ही निवांत आहे का? चोवीस तास कामातच आहे. थोडक्यात एखाद्याचा फोन जाऊ दे त्यांना, अरे तुमच्या दुकानापुढं रात्री दोन वाजता समजा दुकानापुढं दोन चार जण उभे राहिलेले, काहीतरी वाजू राहिले, झटू राहिले, काही काळे कोट बीट घाले, असे तोंड मारलेले, काय होईल गाडेकर साहेबाचं? सगळं पाणी होईल. दोन चार जणांना फोन करतील, चला रे बाबा लवकर, चला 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 चला, दोन चार जण घेतील आणि पहिले दुकानात पळत येतील. म्हणजे आपण चोवीस तास काम करतो. आता शेतकरी लोक आहे, समजा दिवसाला येत नाही तर रात्री रात्रभर पाणी भरताय. म्हणजे दिवसा पण झोपतो का शेतकरी? कामच करतो. गाय बांधीन, बैल बांधीन, कापूस येतील, मका सोंगीन, काहीतरी करेन, रात्री लाईन आली पाणी पण भरेल. बरोबर आहे ना? म्हणजे आपण चोवीस तास काम करून सुद्धा पैसा आपल्या मागं नाहीये किंवा आपल्याला मुबलक पैसा नाहीये. त्याचे दोन तीन कारण आहे. काय कारण आहे त्याचे? समजा आपल्याला असं वाटतं की आपल्याला पाच हजार खर्च आहे महिन्याचा, आपल्याला महिन्याचा खर्च किती आहे? पाच हजार. मग आपण पाच हजार रुपये कमवायला सुरुवात केली पण महागाई रोज वाढू राहिली. आपण पाच हजार रुपये कमवायला सुरुवात केली पण महागाई रोज वाढू राहिली. आपण पाच हजार कमवायला सुरुवात केली, महागाई दहा हजारवर गेली. आपण दहा कमायला सुरुवात केली, महागाई वीस हजारवर चालली. आपण वीस कमायला सुरुवात केली, महागाई तीस हजारवर चालली. आणि आपल्यातले बरेच लोक असे आहे की जे तीस हजार पर्यंत अजून गेलेच नाही. गेलो का आपण तीस हजार महिना? नाही गेलो ना. तीस हजार पर्यंत आपण अजून गेलोच नाही. अशा याच्यामुळं आपण पैशाच्या मागे पळू राहिलो, पैसा आपल्या मागे यायला तयार नाही. कारण आपण पारंपरिक धंदे करू राहिलो. पारंपरिक जे आहे ते बापाना आज्याने शेती केली, आपण बी शेती, आपल्या बापाना बी शेती, आपण बी शेती, आपलं पोरगा बी शेती, असं पारंपरिक धंदे करू राहिलो. पारंपरिक धंद्यात कोणी मोठं झालं का? शेता लोकांनी विकून टाकलं, किती लोकांनी विकलाय? बरोबर आहे ना? विकणं चालू झालं शेताचं. शेतामधून करोडपती झाले असते लोक तर मग शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असती का? किंवा विकले असते का शेत्या? अनेक लोकांनी विकले असतील ना, थोड्या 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 थोड्या, अर्धा एकर, दोन एकर, एक एकर, पाच एकर.
जुने लोक खाऊन सर वायर शेती.
हा?
जुने लोक खाऊन गेले.
हा, म्हणजे शेती जे पारंपरिक आपण काम करतो म्हणून आपल्या मागे पैसा नाहीये. तो अजून दुसरं कारण काय आहे की आता तुम्हाला अजून एक सांगतो मी. समजा एकोणावीसशे चाळीस मध्ये आपल्याला घर चालवायला दहा रुपये लागत होते, दहा रुपये लागत असतील. आता एकोणीसशे चाळीस आपण पाहिलं नाही. एकोणावीसशे साठ मध्ये काय झालं, या दहावर एक शून्य वाढलं, शंभर रुपये लागायला लागले. ऐंशी मध्ये काय झालं, याच्यावर एक याच्यावर एक शून्य वाढलं, एक हजार लागायला लागले. आणि दोन हजार तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं, याच्यावर एक शून्य वाढलं तर दहा हजार लागायला लागले. दहा हजार मध्ये आपण काटकसरीनं घर चालवलं आहे की नाही? दहा हजार मध्ये काय मजेत थोडं घर चालतं? दहा हजार मध्ये मजेत घर चालत नाही, काटकसरीनं चालतं. आता मला सांगा, आता दोन हजार समजा पंचवीस आहे, आपण थोडं पुढं जाऊ, दोन हजार पस्तीस पर्यंत जाऊ. हा आकडा असा मोठा होईल की नाही? एक लाख होईल की नाही? एक शून्य वाढला म्हणजे एक लाख होईल ना? मला सांगा, दोन हजार पस्तीस चाळीस पर्यंत समजा एक लाख रुपये महिन्याचा खर्च लागायला लागला, हा कसा लागणार आहे मी सांगतो तुम्हाला. सगळ्या गोष्टी ऑनलाईन व्हायला लागल्या. मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आपण मोबाईलचा रिचार्ज मारत होतो, केवढ्याला होतं चार महिन्यापूर्वी? मोबाईल रिचार्ज करता का तुम्ही सगळे?
एकशे नव्याण्णवला.
कितीला? एकशे नव्याण्णव, दोनशे एकोणपन्नास, दोनशे एकोणचाळीस वगैरे असं काही होतं. म्हणजे दोनशे ते अडीचशे पर्यंत होतं.